मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे वाचाळवीर. एकदा असंच एका गावामध्ये दोन शेजारी असतात. एक म्हातारी व्यक्ती असते आणि त्याच्या शेजारी राहायला एक तरुण मुलगा असतो. आणि ते दोघेही शेजारी शेजारी राहत असतात. आणि जो वयोवृद्ध माणूस असतो तो त्या शेजारच्या राहणाऱ्या त्या तरुणावरती जळत असतो किंवा त्याच्याविषयी जलसी असते. तो तरुण बिचारा रात्रंदिवस काम करून कमवायचा, आपल्या कुटुंबाला जगवायचा. या वयोवृद्ध माणसानं मुद्दाम होऊन गावामध्ये अशी अफवा सोडली की हा माझ्या शेजारी राहणारा जो तरुण आहे ना, हा तरुण चोऱ्या करतो. असं म्हटल्यानंतर एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन वेळेस नाही, बऱ्याच वेळेस त्यानं बऱ्याच जणापाशी असं सांगितलं की हा जो तरुण आहे ना, हा जो कमवतोय ना, हा चोऱ्या करतोय. आणि मग एके दिवशी घडलं असं, त्या गावामध्ये एक मोठी चोरी झाली. आणि मग ती चोरी झाल्यानंतर या प्रधान गावातल्या सरपंचाला सांगितलं की याच तरुणानं चोरी केलेली असावी. शेवटी त्या निरपराध मुलाला पोलिसांनी काय केलं, पकडून नेलं. पकडून नेल्यानंतर त्या बिचाऱ्यानं बऱ्याच दिवस तुरुंगामध्ये तो खटला चालला. खटला चालल्यानंतर पुराव्या अभावी काय झाली, त्या तरुणाची निर्दोष मुक्तता झाली. आणि मग मुक्तता झाल्यानंतर तो घरी आला. घरी आल्यानंतर तो गावातल्या सरपंचाकडे गेला आणि म्हणाला, मी आता सजा भोगून आलोय सरपंच साहेब, मी काही गुन्हा केलेला नव्हता, मला न्याय पाहिजे. आणि मग सगळी पंच कमिटी त्या ठिकाणी गावातील आली. तो म्हणे, नाही तर मी या वृद्धावरती काय करणार आहे, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. तर गावातील लोक म्हणले, जाऊ दे, तुला जो 3-6 महिन्याचा जो त्रास झाला त्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण आपण त्याला बोलून घेऊ. आणि मग काय केलं, सगळ्या पंच कमिटीनं त्या वृद्ध माणसाला बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर जे सरपंच होते त्यांनी त्याला विचारलं, अरे बाबा, यानं तर चोरी केली नव्हती, मग तू याच्यावरती का आरोप केलास? तो मला, मी काय आरोप केला, मी फक्त सांगितलं, मी फक्त एवढंच वाक्य म्हणालो की हा चोर आहे. मग त्या पंचांनी त्याला सांगितलं, सरपंचांनी, तू काय म्हणालास त्याला, हा चोर आहे, फक्त एवढंच वाक्य काय कर, एका कागदावरती लिही. त्यानं लिहिलं ते कागदावरती वाक्य, मी याला फक्त चोर म्हणालो होतो. लिहिल्यानंतर तो कागद त्यानं घेतला. पंचानं सांगितलं, जा आता बाहेर जा आणि हा कागद फाड आणि फेकून दे.
केलं तसंच त्यानं. तो कागद घेतला आणि बाहेर गेला, फाडला आणि चौकामध्ये टाकून दिला आणि तो म्हणला, तू उद्या ये. दुसऱ्या दिवशी तो तरुण, तो वयोवृद्ध माणूस त्या ठिकाणी आला. गावातील मंडळी जमली आणि मग सरपंचांनी विचारलं, कुठे आहे म्हणे तो कालचा कागद, घे इकडं. तो म्हणे, अहो तो तर मी काल फाडून या चौकामध्ये टाकून दिला, तो आतापर्यंत कुठे गेला असेल काय माहिती. यावर सरपंच म्हणाले, अरे वाचाळवीरा, अफवेचं पण असंच आहे. तू काल लिहिलेल्या ओळीचा कागद जसा कुठे गेला असेल तुला माहित नाही, तसं तू केलेली चर्चा, तू त्याच्यावरती केलेला आरोप, तू त्याच्यावरती केलेलं विधान हे कुठपर्यंत गेलं असेल, त्याच्या आबरूचं खोबरं झालं नाही का? याची सजा तुला मिळायलाच पाहिजे. आणि मग त्या पंच कमिटीनं काय केलं, त्या वाचाळवीराला काय केली, त्याला दंड ठोठावला, त्याला सजा सुनावली. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? अरे आज सुद्धा आपल्या समाजामध्ये असे काही विषारी लोक आहेत ज्यांना काही दुसऱ्याचं बरं बघवलं नाही ना, किंवा ते त्याचं काही करू शकत नसतील ना, तर ते त्याचं चारित्र्य बदनाम करण्यासाठी काहीतरी अफवा सोडतात आणि त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, आपला आपल्या बोलण्यावरती आपला ताबा असला पाहिजे. आपण शब्दाचा कधी गुलाम व्हायचं नाही. शब्द हे शस्त्रासारखे असतात, ते आपण जपून वापरले पाहिजे. अरे मित्रांनो, जखमेचे घाव कालांतराने बुजतात, पण शब्दांचे घाव हे आयुष्यभर राहतात. माझे संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठामध्ये खूप सुंदर सांगतात, अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. बरोबर आहे की नाही? अरे धनुष्यातून सुटलेला बाण आणि मुखातून सुटलेला शब्द परत घेता येत नाही, म्हणून आपण बोलताना 100 वेळा विचार केला पाहिजे. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.